अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर गुरुवार येत आहे आणि प्रत्येक गुरुवारी आपण जर ही कामे करत असाल तर आपल्या नशिबातील सर्व दोषमुक्त होतात आणि गुरुवारचा दिवस अत्यंत शुभ दिवस असतो. आणि या दिवशी काही विशेष आपण सेवा करत असतो, स्वामींची सेवा करत असतो, दत्त महाराजांची सेवा करत असतो. त्याचबरोबर काही छोटे मोठे उपाय आपण या दिवशी करत असतो. आणि या दिवशी जर आपण आवर्जून जर पिवळे वस्त्र घाला, तुम्ही या दिवशी आवर्जून पिवळे वस्त्र घाला. पिवळे वस्त्र घातल्यानं तुमच्या जो कुंडलीतील जो गुरुग्रह आहे तो गुरुग्रह प्रबळ होतो आणि गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी जर जो मी काही आजच्या व्हिडिओमध्ये काही छोटासा उपाय सांगणार आहे, उपाय म्हणण्यापेक्षा एक सांगणार आहे, तर तो सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, तो तुम्ही करा आणि त्याचे फरक अनुभवा. बघा, गाई तर आपल्या सर्वांना माहीत असते. गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गाई ही दत्त महाराजांच्या पाठीशी आहे. गाई म्हणजे पृथ्वी स्वरूप आहे. तसंच गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असं आपण मानतो आणि गाईची आपण पूजा करत असतो. गाईला आपण बऱ्याचशा वस्तूसुद्धा खाऊ घालत असतो, पण ही एकच वस्तू गाईला तुम्ही खाऊ घातल्यास बघा तुमच्या नशिबातील किंवा आपले बघा काही ना काही दोष असतात किंवा काही ना काही आपले बऱ्याचशा गोष्टी आपल्या पाठीशी इडापिडा असते, तर ती सर्व गोष्टी ह्या गाई जेव्हा आपल्या हात चाटते तेव्हा त्या गाईच्या पोटामध्ये जातात आणि त्या सर्व आपल्या गोष्टी आपण त्यातून दोषमुक्त होत असतो. त्यामुळे गुरुवार दिवशी आपल्याला काय करायचं आहे ते तर मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजेल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वजण हा उपाय करतील आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आनंद नांदेल. चला आपण आजच्या महत्त्वाच्या विषयाकडे वळूयात. गुरुवारच्या दिवशी आपल्याला कुठलीच सेवा करणे जमत नसेल, बघा प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात, प्रापंचिक संसारिक अडचणी असतात. यातून आपल्याला कामानिमित्त आपण असतो किंवा काही ना काही कारणानं आपल्याला कुठलीच स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करायला मिळत नाही किंवा पूजापाठ करणं शक्य नसेल तर फक्त ही एकच गोष्ट करा, फक्त गाईलाही खाऊ घाला. त्याचे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, ज्यावेळेस आपण गाईला खाऊ घालतो त्यावेळेस ते 33 कोटी देवांपर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे आपण जी काय सेवा करतो ती 33 कोटी देवांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे फक्त गुरुवारच्या दिवशी काही करू नका, फक्त आवर्जून हे फक्त गाईला खाऊ घाला. तर गाईला खाऊ काय घालायचं आहे ते पाहूयात. बघा, आपल्या सर्वांच्या घरामध्ये तर चपाती बनत असते, चपाती बनत असते, त्या चपातीसोबत आपल्याला त्या चपातीला थोडंसं तूप लावा सोबत एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर चिमूटभर डाळ, मग मसूरची डाळ घ्या किंवा हरभऱ्याची डाळ घ्या. ह्या वस्तू आपल्या सर्व एकत्रित करायच्या आहेत आणि ही पोळी किंवा नैवेद्य जर आपल्या हातावरती घ्यायचं आहे आणि आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. आता गाई कुठली गाय घ्यायची तर ते तुमच्याकडं तुम्हाला कुठलीही गाय मिळेल बघा, देशी गाय मिळेल तर उत्तमच आहे. कुठलीही गाय, कोणत्या प्रकारची गाय मिळू देत, शेवटी ती गाईच आहे. त्यामुळे गाईला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. आता काहींना प्रश्न पडतो की आमच्या इथे गाई नाही, तर तुम्हाला गाय कुठे ना कुठे बघा, या दिवशी बघा गुरुवार दिवशी मग गाई अशा मोकाट पण बघा फिरत असतात. त्या गाईला चारलं तर चालेल किंवा कुठं गाईच्या गोट्यावरती नेऊन त्या गोशालेमध्ये जरी तुम्ही नेऊन दिलं तरी चालण्यासारखं आहे. काही ठिकाणी बघा गुरुवारच्या दिवशी मंदिराच्या बाहेरसुद्धा गाई उभ्या असतात, तर अशा ठिकाणी तुम्ही नेऊन गाईला खाऊ घालायचं आहे. कुठून ना कुठून तुम्हाला फक्त हे गाईलाच खाऊ घालायचं आहे. त्यामुळे फक्त किती साधा आणि सोपा उपाय, चपाती आपल्या सर्वांच्या घरामध्ये रोज बनत असते, ती चपाती घ्यायची आहे, त्याला तूप लावायचा आहे, थोडा गुळाचा खडा लावायचा आहे, ठेवायचा आहे आणि थोडीशी चिमूटभर डाळ हे आपल्याला आपल्या वंजळीमध्ये घ्यायचं आहे आणि म्हणजे हा दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि ते गाईला चारायचं आहे. चारताना शक्यतो गाय खाली बसलेली असेल तर उत्तम, अगदीच गाय खाली नसेल तर उभी गाय असलेली चारलं तरी चालेल, पण त्याबरोबर गायीनं आपल्याला आपल्या हातात चाटणं खूप महत्त्वाचं आहे. नंतर गाईचा तुम्ही आशीर्वाद घ्यायचा आहे, गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि गाईला हळदी कुंकू लावून जर तुम्हाला पूजा करता आली, गाईची हळदी कुंकू लावून पाय धुवून जर पूजा करता आली तर उत्तमच आहे. पण जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर फक्त गाईला तुम्ही ही गोष्ट म्हणजेच हा नैवेद्य म्हणा किंवा ही चपाती चारा आणि गाईचा आशीर्वाद घ्या. त्याचबरोबर बघा, जर तुमच्याकडे चपाती पण नसेल तरी उपाय सांगते मी, चपाती नसेल तर गुळाचा खडा आणि हरभऱ्याची डाळ, गुळाचा थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ हे जरी आपण साबूत असतं हे आपल्या ओंजळीमध्ये घेऊन आपण गाईला चारलं तरीही चालतं. काही फक्त पिवळ्या गोष्टी आपल्याला गाईला खाऊ का घालायच्या आहेत, कारण की आपल्या कुंडलीत जो गुरुग्रह आहे तो गुरुग्रह किंवा कुंडलीत आपल्या काही दोष असतात ते दोषमुक्त होतात, त्यामुळे आपण गाईला खाऊ घालायचं असतं. गाईला खाऊ घालण्यापाठीमागचं हे कारण आहे. आणि त्याचबरोबर हे जे आपण गाईला खाऊ घालतोय हे 33 कोटी देवांपर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही गाईला चपाती खाऊ घाला किंवा त्याचबरोबर डाळ आणि गूळ खाऊ घातला तरी चालेल. आणि या दिवशी आपण स्वतः पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या घरात देवघरातील दिवा जो आहे तो दिवा आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि आजच्या दिवशी अजून बरेचसे काही आपण उपाय असतात गुरुवारच्या दिवशी खास करून, तर ते उपाय तुम्ही आवर्जून करा. उपाय काय आहेत, दिवा लावायचा असतो किंवा बऱ्याचशा गोष्टी, उंबऱ्याला तुम्ही हळदीचे लेपन करा किंवा पिवळ्या वस्तू पिवळे दान करा, वस्त्रदान करा किंवा अन्नदान करा किंवा केळी दान करा, काही दान करा पिवळे, पण गुरुवारच्या दिवशी आवर्जून या गोष्टी करा. याविषयी अधिक माहिती आपल्या चॅनलवरती जर व्हिडिओ आहेतच ते तुम्ही पहा आणि व्हिडिओ पहा आणि त्यात तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची तेही सांगितलं आहे. खाऊ कशी घालायची, गाईची तुम्ही पूजा केली तर अतिशय उत्तम, पण गुरुवारच्या दिवशी चुकूनही तुम्ही हे टाळू नका, आवर्जून करा. एकाच गुरुवारी नाही केलं चालेल, पण ज्यावेळेस बघा सुतक असतं, मासिक धर्म असतो, अशा वेळेस जर तुम्ही नाही खाऊ घातलं तरी चालेल, पण प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा सेवा म्हणा किंवा हा उपाय म्हणा आवर्जून गाईला खाऊ घाला. बघा खूप चांगले याचे फायदे असतात, तर नक्की करा. आणि काही याविषयी काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. आणि झालेली सेवा दत्ताचरणी स्वामींचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अजून जास्त लोकांनी हे सेवा उपाय करावेत आणि त्यांचंही भलं व्हावं अशी आपण भावना ठेवूया. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.